नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. साहित्य संमेलन म्हणजे साहित्याची देवाणघेवाण. आपल्या महाराष्ट्रात अनेक साहित्य संमेलन होतात, पण इच्छा असूनही आपण त्यासाठी जाणं आपल्याला शक्य होतंच असं नाही. याचं कारण असं आहे, अंतर, घरची जबाबदारी, वेळा, शिवाय खर्च, जाण्या येण्याचा खर्च वगैरे. आणि आपण समजा गेलोही तरीसुद्धा कधीकधी हे संमेलन क निमंत्रित संमेलन, कवी संमेलन किंवा परिसंवाद इथपर्यंत मर्यादित असतं आणि इच्छा आणि पात्रता असूनही आपण त्यात सहभागी होऊ शकत नाही. याच कारणाने वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या दरम्यान हे सलग चार वर्ष Renuka आर्ट्सनी ऑनलाईन साहित्य संमेलन आयोजित केलं होतं फेसबुकवर. या साहित्य संमेलनात प्रत्येक वर्ष पंधरा दिवस असे विविध उपक्रम होते आणि साहित्य संबंधित उपक्रमांसाठी मान्यवर लेखक आणि कवी हे समीक्षक होते. आणि स्पर्धा नसल्याने याच्यात प्रथम लिहिणारेही बरेच जण होते, त्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यानंतर त्यांनी व्यवस्थित त्यांचं लेखन सुरू झालं. हे चारही समूह फेसबुकवर अजूनही उपलब्ध आहेत. या समूहातून, या संमेलनातून काही जण लिहिते झाले, काही जणांना त्यांची प्रतिभा गवसली आणि ते आता प्रतिथयश लेखक कवी आहेत. यावर्षी हे संमेलन मध्यंतरी काही कारणाने हे संमेलन होऊ शकलं नाही, मात्र यावर्षी हे संमेलन घ्यायचं ठरवलंय, तेही Whatsapp वर. Whatsapp वर याचा एक समूह तयार केला जाईल, साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस. आणि हे संमेलन सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपासून सुरू होईल. सात दिवसाचं हे संमेलन राहील. त्याची रूपरेषा अशी: दिवस पहिला सतरा एप्रिल औपचारिक उद्घाटन आणि परिचय. दिवस दुसरा अठरा एप्रिल परिसंवाद, विषय Marathi भाषा आणि शुद्धलेखन. दिवस तिसरा एकोणीस एप्रिल परिसंवाद, विषय वय आणि वर्तणूक परस्पर संबंध. दिवस चौथा वीस एप्रिल पुस्तक मेळा. दिवस पाचवा एकवीस एप्रिल सायबर गुन्हे आणि सुरक्षा या अतिशय महत्त्वाच्या विषयावर सायबर एक्सपर्टकडून मार्गदर्शन. दिवस सहावा बावीस एप्रिल मनोरंजन. दिवस सातवा मनोगत, तेवीस एप्रिल मनोगत आणि समारोप. तर Whatsapp वर होणाऱ्या या आगळ्या वेगळ्या संमेलनातल्या सर्व उपक्रमात आपण सहभागी होऊ शकतो.
जे परिसंवाद आयोजित केले आहेत त्या परिसंवादासाठी मान्यवर लेखक समीक्षण करणार आहेत आणि पुस्तक मेळासाठी देखील मान्यवर समीक्षक असतील आणि त्यातूनही आपल्याला काही माहिती मिळणार आहे. सायबर क्षेत्रात गुन्हेगारी वाढत चालली आहे आपल्याला माहिती आहे. सोशल मीडिया, सार्वजनिक ठिकाण हेही याच्यातनं अपवाद नाहीत. तर हाऊस अरेस्ट हा प्रकार तर आपल्याला आता कुणालाच बहुतेक नवीन नाही आहे. कित्येक लोकांनी याच्यात लाखो रुपये गमावलेत आणि कित्येक याच्यात आयुष्यातून उठलेत, कित्येकांनी जीव दिलाय. तर या यातून आपण आपली आणि परिवाराची सुरक्षा कशी करू शकतो यावर अत्यंत मोलाची माहिती आपल्याला सायबर एक्सपर्टकडनं झूम किंवा गुगल मीटवर मिळेल आणि त्याची लिंक सम साहित्य संमेलन समूहात एक दिवस पहिले दिली जाईल. तर संमेलनाचा मुख्य उद्देश हा ज्ञान आणि मनोरंजन असा आहे. तर या संमेलनात सर्व लेखक आणि कवींना सर्व दृष्टीने सकारात्मक फायदा व्हावा हाही याचा एक उद्देश आहे. आणि यासाठी नाव नोंदणी शुल्क आहे फक्त शंभर रुपये. गुगल पे किंवा फोनपेनी आपण हे नाव नोंदणी शुल्क जमा करू शकता. त्याचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. आपण पैसे जमा केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढून त्याखाली आपलं नाव, शहर आणि मोबाईल नंबर नमूद करून त्याच नंबरवर पाठवायचा आहे. आता जे उपक्रम आहे त्याबद्दल संक्षिप्त माहिती. औपचारिक उद्घाटन सतरा एप्रिलला होईल, अकरा ते साडे अकरा सकाळी साडे अकराच्या दरम्यान, आणि त्यानंतर रात्री दहा वाजेपर्यंत समूह ओपन राहील आपल्याला आपला अल्पपरिचय करून देण्यासाठी. आपला अल्पपरिचय कसा करून द्यायचा आहे त्याचा विहित नमुना म्हणजे फॉर्मॅट या वेळेला स्क्रीनवर दिसतंय. या फॉर्मॅटमध्येच आपल्याला आपला अल्पपरिचय करून द्यायचा आहे दिलेल्या शब्द मर्यादेत. माझं नाव, शहर, साहित्यिक परिचय जो आहे तो आपल्याला जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशे शब्दांमध्ये परिचय करून द्यायचा आहे. त्यानंतर प्रावीण्य लिहायचं आहे आणि mobile number, WhatsApp number, email I D. त्यानंतर परिसंवाद, दोन परिसंवाद आहेत. पोस्टच्या सुरुवातीला परिसंवाद आपण पोस्ट करू तेव्हा पोस्टच्या सुरुवातीला Renuka Arts आयोजित परिसंवादाकरिता असं लिहायचं, खाली विषय लिहायचा, त्याखाली आपले टेक्स्ट स्वरूपात विषय लिहायचे आहेत, हस्तलिखित किंवा फोटो किंवा पी डी एफ नाही, आणि त्याखाली आपलं नाव, शहर, मोबाईल नंबर नमूद करायचा आहे. केव्हा करायची आहे पोस्ट? ज्या दिवशी परिसंवाद आहे त्या दिवशी रात्री आठ ते दु-, दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत आपल्याला पोस्ट करायची आहे. पुस्तक मेळा याचाही फॉर्मॅट समोर दिला आहे स्क्रीनवर. या फॉर्मॅटमध्येच आणि दिलेल्या शब्द मर्यादेत आपल्याला पुस्तक मेळाबद्दल माहिती, पुस्तकाची माहिती द्यायची आहे. कोणत्या पुस्तकांची माहिती द्यायची आहे? आपण लिहून प्रकाशित झालेल्या, म्हणजे आपल्या स्वतःच्या किंवा आपल्याला खूप आवडलेल्या एखाद्या पुस्तकाबद्दल आपण ही माहिती पोस्ट करू शकतो मुखपृष्ठाच्या फोटोसह. कोणत्याही उपक्रमात पी डी एफ हस्ता हस्तलिखित किंवा फोटो काढून पाठवायचा नाही, फक्त मुखपृष्ठाचा फोटो. अल्प परिचयमध्ये फोटो द्यायची गरज नाही. केव्हा पोस्ट करायची आहे? रात्री आठ ते दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत. दहा वाजेनंतर म्हणजे परिसंवाद आणि पुस्तक मेळा दहा वाजतानंतर, सकाळी दहा वाजतानंतर समूह कॉमेंटसाठी बंद राहील, म्हणजे पोस्टसाठी बंद राहील. साधारण चार पाच वाजता समीक्षक त्यांची समीक्षा पोस्ट करतील. कोणत्याही या सातही दिवस कोणत्याही पोस्टवर चिन्हांकित इमोजी शिवाय व्यक्त व्हायचं नाही, कॉमेंट्स करायच्या नाहीत. जेही अभिप्राय द्यायचे आहेत किंवा कॉमेंट्स करायचे आहेत त्या फक्त मनोगत शेवटच्या दिवशी आपल्याला आपल्या मनोगतमध्ये व्यक्त करायच्या आहेत. नंतरचा उपक्रम मनोरंजन. जाहिरातींचं युग आहे, आपल्यालाही काही जाहिराती आवडतात, भलेही त्यांचे प्रॉडक्ट्स नाही आवडले तरी आपण त्या जाहिराती गुणगुणतो, कधी कधी कळत नकळत त्याची नक्कलही करतो. तर आपल्याला आवडणाऱ्या एका जाहिरात एक जाहिरात आपल्याला प्रस्तुत करायची आहे ऑडिओ किंवा व्हिडिओ स्वरूपात. तर शक्यतोवर व्हिडिओ स्वरूपात केली तर चांगली. या मन जाहिरातींमध्ये कोणत्याही अंतर्वस्त्राची जाहिरात असता कामा नये आणि त्याही जाहिराती नको नसाव्यात ज्या जाहिराती आपण सगळे एक परिवार म्हणून ते उपक्रम पाहणार आहोत, आपल्याला ऑकवर्ड होईल अशी कोणतीही जाहिरात याच्यात करायची नाही. अशी जर जाहिरात आढळली तर त्या व्यक्तीला दूर अगदी नाईलाजाने समूहातून आपल्याला नारळ द्यावा लागेल. तर करूच नाही आणि आपण सगळे सुज्ञ आहे या बाबतीत. काही काळ निखळ मनोरंजन हा या उपक्रमाचा हेतू आहे. कोणत्याही सातही दिवसात धर्म, राजकारण किंवा राजकीय नेता किंवा कोणत्याही व्यक्तीला दुखावणारी कोणतीही पोस्ट, कोणतेही विचार नसावेत. मग ते परिसंवाद असो, पुस्तकं असो किंवा काहीही. हां, अच्छा, मनोरंजनची पोस्ट करायची वेळ आहे सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत.
त्यानंतर आहे मनोगत आणि समारोप. तर याची पोस्ट करायची वेळ आहे सकाळी साडे अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत. याचं कुठलंही फॉर्मॅट नाही आहे. आपल्याला आपल्या पूर्ण जे सात दिवसाचं हे संमेलन आहे त्यातले उपक्रम आहेत, तर हे तुम्हाला कसे वाटले, ही संकल्पना कशी वाटली, आणखीन याच्यात काय तुम्हाला असं वाटतं की आपण याच्यात ॲड करू शकतो, तर असे आपल्या पूर्ण मनोगत आपल्याला साधारण अडीचशे शब्दांपर्यंत, अडीचशे ते तीनशे शब्दांपर्यंत आपल्याला लिहून पोस्ट करायचं आहे सकाळी साडे अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत. कोणताही कार्यक्रम हा नियम किंवा शिस्तबद्ध असल्याशिवाय यशस्वी होत नाही, तर आपल्यालाही याच्यात काही नियम पाळायचे आहेत ते असे. दिलेल्या विषयानुसार सर्व पोस्ट लिहून ठेवायचे आहेत किंवा रेकॉर्ड करून ठेवायचे आहेत, म्हणजे जाहिराती आपल्याला रेकॉर्ड करायच्या आहेत. तर आज आहे चार तारीख, पाच दिवस पाच तारखेपासून म्हटलं तरी दहा दिवस पुरेसे आहे आपल्याला आपल्या पोस्ट लिहून पाठवा लिहून तयार ठेवायला. सर्व अल्पपरिचय, परिसंवाद, पुस्तक मेळाची पोस्ट वगैरे फक्त मनोगत आपल्याला आधीच्या दिवशी द्यावं लागेल, कारण की ते आपल्याला पूर्ण संमेलनावर विचार व्यक्त करायचे आहेत. तर आपल्याला सर्व पोस्ट लिहून तयार ठेवायचे आहेत, सर्व तयार ठेवायचे आहे, फॉर्मॅट दिलेले आहेत, फक्त त्या त्या दिवशी आपल्याला पोस्ट टाकायचे आहेत, समूहात आपल्याला पोस्ट टाकायचे आहेत. कोणताही अभिप्राय द्यायचे नाही, फक्त चिन्हांकित अभिप्राय आपण देऊ शकतो. समूह बंद असला तरी आपण समूहात राहणार आहोत आणि त्यामुळे सर्व पोस्ट आपण वाचू शकणार आहोत. उपक्रमांबद्दल हं पोस्ट व्यतिरिक्त कोणतीही कॉमेंट किंवा अभिप्राय समूहात देऊ नये. आपण आपले अभिप्राय फक्त इमोजीद्वारे देऊ शकतो. उपक्रमाबद्दल किंवा एकूण संमेलनांबद्दल विचार शेवटच्या दिवशी मनोगतात व्यक्त करायचे आहेत. तर या यांचे नियम आणि अटी आहेत. सगळे फॉर्मॅट, सगळं काही माहिती दिलेली आहे. केव्हापर्यंत नाव नोंदणी करायची आहे आपल्याला, तर आपल्याला ही नाव नोंदणी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत करायची आहे. नाव नोंदणी शुल्क फक्त शंभर रुपये आहे. दोन अल्पपरिचय, दोन परिसंवाद, पुस्तक मेळा, मनोरंजन आणि या व्यतिरिक्तही अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे सायबर सुरक्षा, सायबर गुन्हे आणि सुरक्षा, तर याबद्दल माहिती. तर एकूण फी याचे चार्जेस म्हणजे नाव नोंदणी शुल्क शंभर रुपये आहे. तर नाव नोंदणी शुल्क जमा करून आपण या संमेलनात सहभागी होऊ शकतो. या कॉमेंट बॉक्समध्ये एक Whatsapp ग्रुपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून साहित्यिक दोन हजार पंचवीस या ग्रुपमध्ये आपण जॉईन होऊ शकता. पण नाव नोंदणी शुल्क जमा केल्यानंतरच आपल्याला संमेलन समूहात ॲड केलं जाईल. काही शंका प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा.
त्याचं शंका निरसन केलं जाईल. तर खूप खूप शुभेच्छा, जरूर सहभागी व्हा या संमेलनात आणि खूप शुभेच्छा.